महाड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माणिकराव जगतापांची एक व्हिडिओ क्लिप फिरते. माणिकरावांनी जाता जाता सांगितले की गीतेंसारख्या चारित्र्यवान नेत्याला पराभूत करण्याचे पाप घडले, आता सैतानाला बाटलीबंद करण्याचे काम उर्वरित काळात करणार आणि तोच सैतान आपणासमोर निवडणुकीत उमेदवार असल्याने ते सैतानाला बाटलीबंद करण्याचे मतदार करतील आणि मतदानानंतर त्या बाटलीला बूच लावण्याचे काम मीच करणार, असा आवेशपूर्ण भाषण रायगड 32 लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इंडिया आघाडीचे उमेदवार माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी साखर येथे केले. यावेळी व्यासपीठावर जिल्हाप्रमुख अनिल नवगणे, महाड विधानसभा मतदारसंघाच्या संभाव्य उमेदवार स्नेहल जगताप कामत, संपर्क प्रमुख संजय मानाजी कदम, जिल्हा उपसंघटक बाळ राऊल, अजय सलागरे, धनंजय देशमुख, राजमेस बँकेचे संचालक हनुमंत जगताप, तालुका प्रमुख अनिल मालुसरे, शेका पक्षाचे वैभव चांदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कृष्णा करंजे, बाळ राऊल, स्वीटी गिरासे, अमित मोरे, पद्माकर मोरे, सुरेंद्र चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांनी जनसंवाद दौऱ्याची सुरुवात पोलादपूर तालुक्यातील साखर येथून होत असून साखर आणि जवळच्या उमरटमध्ये नरवीरांची जन्मभूमी म्हणून इथून सुरुवात करीत आहेत. सुरुवातीला तातडीने साखरला सभा, कारण साखर आणि उमरठ हे नरवीरांच्या निष्ठेचे उदाहरण असून निष्ठेचे पहिले नाव तानाजी मालुसरे आहे. आपण निष्ठावंत आहोत म्हणून आपणच आपल्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं ही निष्ठेची लढाई आपण लढायची आहे. ज्यांनी निष्ठेला कलंक लावून गद्दारी केली त्यांना धडा शिकवण्यासाठी निवडणूक लढायची आणि जिंकायची आहे. महाराष्ट्रात 59% इंडिया आघाडी एकत्र होईल तेव्हा भाजपसोबतची NDA आघाडी देशातून राज्यातून हद्दपार होईल. अनंत गीतेच्या चारित्र्यावर डाग लागला नाही आणि यापुढे लागणार नाही. स्नेहलसाठी रेड कार्पेट अंथरून त्यावरून स्नेहल जगताप कामत यांना विधानसभेत पाठवणार असा दृढ निर्धार यावेळी अनंत गीते यांनी व्यक्त केला. महाड विधानसभा मतदारसंघाच्या संभाव्य उमेदवार स्नेहल जगताप कामत यांनी साखर गावातून प्रचाराची सुरुवात ही शेवट गोड होण्याची खात्री देणारी बाब असल्याचा विश्वास व्यक्त करून या मतदारसंघाचा विकास अनंत गीते, प्रभाकर मोरे आणि माणिक जगताप यांच्या माध्यमातून झाला. सध्या फक्त जातीपाती, धर्म आणि ठेकेदारीचे काम विकासाच्या नावाखाली सुरू असल्याची टीका केली. स्नेहल जगताप कामत पुढे म्हणाल्या, राष्ट्रीय महामार्ग निर्मितीवेळी अनंत गीते खासदार असते तर पोलादपूर शहराचे चित्र वेगळे असते. महाबळेश्वर रस्ता सक्षम असता, पर्यटनदृष्ट्या विकास झाला असता. आता महाड विधानसभा मतदारसंघाच्या परिपूर्ण विकासासाठी अनंत गीते पुन्हा खासदार झाले तर स्नेहल जगताप आमदार होणे सहज शक्य असल्याचे सांगून अनंत गीते यांना भरघोस मतदान करण्याचे आवाहन स्नेहल जगताप यांनी केले. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी शैलेश पालकर, पोलादपूर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.